मम्मी, मी खेळू का?
ओ बाळा, नको खेळायला आता, उठू वाटत नाही, बसू वाटत नाही म्हणतोय.
खेळू नको बाबा, इथं उगाच बस आपल्या येऊन ब बसायचं पाहिजे असलं तुला किंवा झोपायचं असलं झोप, पण खेळू नको आता.
हम्म.
तू खेळलास की आणखी तुला जास्त होईल.
मग काय तर.
हॅलो हाय नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता वाजलेत साडेपाच आणि माझं सगळं झाडून वगैरे घेऊन झालेलं आहे. तर ऐश्वर एवढा तापलाय दुपारपासून, त्याला आता थोड्या वेळानंतर दवाखान्यात घेऊन जाणारच आहे. दुपारपासून एवढा ताप वाढलाय त्याचा, त्याला असं चालू पण वाटत नाही. आणि नेमके त्यात हे घरी नाही आहेत, बाहेरगावी गेलेत गाडी घेऊन. मला पण असं खूप घाबरल्यासारखं झालंय. आणि त्यात लहान मुलाला कसं आपण कडेवर घेऊन तरी जाऊ शकतो दवाखान्यात, पण ऐश्वरला चालू वाटत नाही. मी कसं नेणार आता हेच मला टेन्शन आलंय. तर आता कसं सगळं मॅनेज करते हे पुढे ब्लॉगमध्ये पाहिलंच तुम्ही. तर ब्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
हा ना, इकडं बसा, ते बेडशीट टाकायचं.
हो. हो, टाका.
हम्म. तर दरवाजा बाळा,
वय शूटिंग चालू आहे.
बेड पुढं सरलात मला बाबू,
थोडं बरं वाटेल.
थोडं सरक भाकराचा हा सरक सरक.
मम्मी
काय बाळा,
कसं तर होत.
कसं तर आता तुला भूक पण लागली असेल, आता काय देऊ खायला सांग.
लय होतंय.
काय
लय दुखायला लागलं.
चल की जाऊया दवाखान्यात, मग आवरते की बाई.
अगं चालायला नाही तर उभं राहिलो तर मी हैराण झालो.
ये ना चालायला बघू.
नाही.
हं चालायला ना हं जायचं दवाखान्यात, जाऊया घेऊन जाते, घेऊन जाते. हं थोड्या वेळात
दुखतंय दुखतंय.
हं पाठी दुखते का?
हा सगळं दुखतंय. हात
बरं जाऊ, थांब पाच मिनिटं आवर, एवढ्या बेडशीट करते मग जाऊया.
राहू दे की.
बरं राहू दे राहू दे. हां बरं राहू दे, जाते अण्णा त्याला घेऊन.
हो.
चालू पण वाट नाही म्हणतोय, मी कसं त्याला घेऊन जाणार दवाखान्यात.
होय की, चाल वाटलं म्हणलं कसं जाईल.
आणि ह्यांना यायला आठ साडेआठ वाजतील.
आठ आठ सव्वा आठ साडेआठ वाजणार जवळ.
मग असं आहे ना.
मग आल्यानंतर जायचं.
आणि त्याला होय की, पण त्याला दम निघ नाही हो आता. आता जर गेला गेली असती मी दवाखान्यात घेऊन.
हात दुखतोय.
चोळलं
तरी अंग म्हणजे पुसून घेतलं होतं की बेटा पाण्यानं.
हम्म.
बरं ना गप
हम्म.
मला तर एवढा ताप वाटला नाही, मी बघितलं नाही.
नाही, तेव्हा मी पुसलं होतं हो.
हां.
पुसल्यामुळे एवढा ताप नव्हता. आणि अगोदर असं नुसतं अंग भाजत होतं त्याचं.
हात आता
कुणाल, तू उगाच आपला बेडवर पड.
हा मी तेच म्हणलं की
झोपू पण वाटत नाही.
झोप झ-
मग मग मी काय म्हणते, बसत बसत हळूहळू नेते की त्याला, थांबत थांबत
झोपून झोपून अंग दुखायला लागले.
कुठे नेणार, कशी नेणार कुठं?
जायचं राहुल डॉक्टरच्या.
नाही नाही, रे ने- रेशील तो, पण बसत उठत कसं जवळ आहे ते. त्याला चालणं होत नाही म्हणतोय तो.
ओमच्या मम्मीला बोलवून घेऊ का? ओम भैयाला गाडी घेऊन.
हम्म.
हा
हम्म. मग ते थांबल का आपलं पुस्तक?
हां ब हां त्या.
परत कुणाचं तरी बघायचं. तुला तुला एकट्याला जरी बसवून लावला तर चालतंय, मी चालत येते आहे का नाही?
हां.
नको नको, तू एकटी चालत तुझ्या बरेच
हा मग त्याला काय होतंय? अरे त्याला काय होतंय? हा
असं चल चालत.
ते ताप अंगात असल्यामुळं त्याला काय सुचत नाही हो. इकडे डोकं हात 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 पाठ, मग अशी पाठ दाबली आणि हात चोळला त्याचा खांदा.
काय दुखायला लागले? हां.
मला वाटतं ते तापामुळे दुखते का काय माहिती त्याचं.
हात तर मग अंगाखाली घेतला होता काय?
नाही नाही, सगळंच अंग दुखते काय, सगळं त्याचे असे खांदे हात पाठ दुखते.
अंग दुखतंय.
हा सगळं अंग दुखते. मग किती आता दाबायचं आणि चोळायचं तरी किती आता?
ते तापान तसं होतंय.
काय रे बा दाबायला लागले की रे, दाबते की रे बाळा, दाबलं तरी त्याला बरं वाटत नाही, दाब दाबच म्हणते.
इथं दाब दुखतंय.
आता अंग किती ते.
खरं
हा
लय झाला.
आपण काय करूया, हळूहळू जायचं चालत बाबू.
नको.
ठीक आहे. आता मगाशी ताप तुम्हाला कमी वाटला का नाही अण्णा?
होय.
पण आता अजून अंग गरम झालं.
हां, झाला झाला असेल एक.
नाही, तुझा हात थंड आहे.
हा मग ते पुसून घेतल्यामुळं तेवढ्या पुरतंच मगाशी बरं वाटलं होतं अंग पुसल्यामुळं, आणि आता अजून गरम झाला.
ते पुसून घेतल्यामुळे झाला असेल कमी. हां. झाला झाला असेल ते बघा आणखी एक एक फोन करून त्यासनी काय म्हणते ते.
नको बाबू, जाऊन आलं दवाखान्यात म्हणजे मला सुचत नाही काय बरं नसल्यावर.
आ आ त्यांना फोन करा.
करते की फोन, उठ की मोबाईल तर घेऊ दे मला.
फोन तरी करू दे की त्यास.
हा फोन करते आणि बघून
फोन केल्याशिवाय कसं माहीत? फोन केल्यावर या म्हणा, एक दहा मिनिटात आला तर जाऊ म्हणावं लगेच.
जाते की आवडते
नुसतं जाऊन सोडून पुन्हा येत्या वेळी पुन्हा कोणी भेटलं.
हा येताना मी मग कोणा कुणी पण भेटते, आपली मळ्यातली कुणी पण असते.
हां. हो, कोणी भेटले ते.
हा काय झालं रे, कसं चष्मा फुटला?
ट्रॉफी खाली वडायला गेलो, ते पडला माझा.
काय तरी कुठे आहे मग
दिलं फेकून
सगळाच?
हो, ते तुकडं झालेला, दोन तीन तुकडं झालं होतं.
काच
मग ती काच नाही का बसवून मिळणार?
आणि त्याचे ते नंबरचा चष्मा आहे ना.
अरे काय तरी आगावच काम पोरगं करते.
असू द्या. असू द्या आता, असू झालं.
शांत झोपायचं आपल्याला बरं नाही तर.
असू असू द्या, असू द्या, आता काय झालं झाल्यावर काय काय.
असं झोपून झोप.
आजूला कसं दिसायचं आता?
असू दे, आहे बघू, दुसरा आहे चष्मा बघतो, त्यानं दिसतंय.
आहे काय?
दुसरा म्हणजे जुना आहे त्यातला.
हा इथं काचा झाल्या असतील की झाडून घेते मी.
काचा, हा काचा झाल्या तेवढं झाडा म्हणजे झालं.
मोठं मोठं तेवढं टाकून दिलं.
बरं का, काचा काचा बघा, नाही तर पायात मोडा पडायच्या कोणाच्या आणि ते आणखी कोणाला तरी जखम व्हायची.
काय रे बाबू, खरं बरं नसल्यावर तर शांत झोपाव रे. हा
मला बोर होत आहे, बोर होत आहे, अंग दुखत आहे.
बोर होतंय होय की आपल्याला तब्येत बरी ना, अंग दुखतंय म्हणल्यावर झोपायचं शांत.
अगं झोपूनच ट्रॉफी घेत होतो बाबा.
इथंच पडला ना?
तिथं
थांब.
अगं लय दुखा.
सारिका हा बोल बेटा.
या
काय नाही, बसलोय घरा घरात आहे या.
या बसा.
नाही नाही गेलो आता, बसलोय.
बसते कशाला उठं,
बसा की या.
कोणाला जर ताप आला की घरातच आहे.
वेळ होते जायला दहा वाजता फोन
या की का हो, बसा की.
हम्म.
वेळ होते हो.
ताप आलेला आहे, ताप आलेला त्याचं काय.
ती त्याची तब्येत नाही बरी, त्याला न्यायचं होतं दवाखान्यात हो.
हा काय होते
हं. बरे आहेत का सगळे?
मी काय कुणाला नाही तुम्हाला सांगितलं उद्या तेवढ्याच थोड्या आहेत माझ्या वीस एक भर,
हां हां.
होय.
पण या मात्र
झाला काय?
किती वाजता?
बरं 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 बरं, ठीक ठीक आहेत, बरे आहेत सगळे.
फोन करते तुम्हाला झाल्यावर, नक्की या.
हां
हां
तिकडे वर वर काय जात
आपल्या अशा साध्याच
हां
असतं दुकान.
द्यायच्या ना, म्हणजे नाश्ता केला तर चालतोय बाहेर,
हां ठीक आहे.
चालते चालते
कारण मला औषध असते.
आहे ग ग ग खाली गेलाय वाटतं, आहे घरातच होता, आहे मी.
चालते चालते काय नाही. मी फोन करते बारा वाजता नंतर.
बसा की चहा करते
हां हां
नको चहा करायला
थोडा.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे
या मात्र उद्या
हो हो
हां.
फोन करते. फक्त दुसरीकडे कुठं आता जाऊ नका, माझ्या ते माझ्या तुकड्याच आहेत थोड्याच आहेत.
नाही मी घालणार होती उद्या सवासणी, पण ह्याची पण तब्येत बरी नाही आणि मला पण जरा कणकणी आल्यासारखं झाले म्हणून माझ्या कॅन्सल झाल्या.
हां हां हां
म्हटलं बघू कधीतरी नंतर एखाद्या दिवशी, कारण हे तापलाय ना आता, ह्याला न्यायचं होतं दवाखान्यात.
सोडायचं आहे का? चला
हा तुला सोडतील आंटी, सोडतील खाली.
येते का?
मी येते चालत लगेच.
चल मग चल.
हा जा तू तिथं दवाखान्यात थांब, मी येते.
बस
कारण काय झालं, ह्यांनी बाहेर गेले तो
हा
बसा घेऊ.
गाडीचा प्रॉब्लेम झाला.
नको बसायला आता, बरं आहे का
हां
म्हटलं की चहा घ्या,
तब्येत?
हो बरे बरे.
चहा घ्या म्हटलं, बसा चहा करते मी.
हां
नको चहा काय नको, वेळ होते सगळीकडे सांगायचं मला वेळ होते.
बसा, चहा एक घेऊन जावा की.
आता सुरू पहिल्यांदाच झाले तुझं बाबाला लावलं फोनच आला.
हा होय.
तुम्ही गाडी आणल्या काय?
हा आलेत की.
त्याने आले
आहे ते बरं बरं. मग कुणाल
जा बाळा, मी लगेच येते बघ.
त्याने येते.
जा अंकल बरोबर जा.
बरं झालं, या की दादा वर बसा, पाणी देते बसा.
आत या घेऊ.
पाणी कसं आताच पाणी पहिले
बसा की, बसा या आत या.
ह्यांना ओळखते.
पाहुणा आत या की. या या बसा बसा की, बसा दोन मिनटं बसा.
हाय हाय. हम्म. नाही जायचं ते सांगायला.
जायचं बरोबर आहे. तुम्ही खाली निघालाय ना आता?
हां.
बरं बरं.
पाणी
चहा वगैरे करू दे की.
नको चहा नको.
काय नको नको
हां
बसा.
चहा वगैरे काय नको.
कसं काय चाललंय, बरं आहे ना?
हम्म.
हां
एक नंबर.
अण्णांची ओळख असेल चांगली
हां ओळख
अण्णांची ओळख
आहे का नाही?
आहे का?
हा तेच की.
<laughs> ओळख आहे आमची.
गावातली माणसं ओळखतात
मी ना पहिल्यांदा बघितले दादांना, तुमची ओळख होती हो, आज पहिल्यांदा
आज.
हां हां
बघितले.
मी आणि तुमचा धीर श्रीकांत
ह्याने कुठं बाहेर नसते ते
हा होय.
एका वर्गात.
हां.
हा.
हा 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 तेच की, आज पहिल्यांदा बघितले.
क्लासमेट आहे.
म्हणजे इथं नसतेत का?
आहे की इथंच आहेत की दुकान आहे की पेटला चिरमुरच वगैरे.
होय.
या पेठेत दुकान नाही का?
होय तुम्ही
पेठेत
हा जर आता पेटत मी किती वेळा गेले, पण कशाला इकडं तिकडं आपण
बघितलं असेल, बघितलं असेल हो ना, कशाला बघतोय.
पे पेठेत आता कुठं ठेवलंय दुकान तुम्ही?
बघतोय असं आहे ना. तेच की.
आहे तिथं पहिल्या जाग्याला शंभूच्या शेजारी.
हो बाळा जायचं बस, ते अंकल
आपल्या ह्यांच्या शेजारी.
ते पेपर करायच्या जागेत.
नेते तुला, अंकल नेते तिथं
पेपर करायला जागेत आहे ना तिथं.
त्यांच्या तिथं सोडतच
दवाखान्यात तिथं.
हां
बसतोय ना तू दवाखान्यात थांबतोय ना?
हा थांबतो मी, लगेच यायच लागले आता. हे काय यायला लागले.
बरं बरं. ह्याला राहुल डॉक्टरला सोडायचं.
हा
चल.
राहुल डॉक्टर. हां ते सोडा म्हणजे झालं.
चला.
दवाखान्यात. हां, असू द्या, या की बस जातोच का अंकल आंटी बरं जा जा.
जा. हा येते मी लगेच पाच मिनिटात. हा यायच लागले बघा.
हा तिथं राहून आज दवाखान्यात जाऊन बसतो तिथं.
हो देते
काय द्यायचं
टोपी त्याला.
देऊ? माझी माझी टोपी आहे का?
नाही आहे की त्याची आहे की. हा नाही नाही नको, मी येते की. नाही येते, असू द्या. नाही बसता येणार सगळ्यांना. नको तुम्ही बसा की. नाही नाही येते चालत, वॉकिंग होते तेवढंच. नाही खरं जावा, त्याला नेलं तिसले मोठं झालं.
जा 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 जा.
आहो नको. बरं येते मग.
दमान चांगलं बस, धरून बसा
आले आले एक दोन मिनिटं थांबा.
धरून बसा बरं का चांगलं. या जाऊ या जाऊ, बरं झालं आले तिथे वेळेत आले.
मांजराला बाहेर काढलं बेडवर होतं.
बरं बरं, असं असं.
येते जाऊन मग परत.
हा या या जाऊ या जाऊ. येते वेळी बघा कोणाची गाडी भेटली तर आपली.
हा बघते की कोणाच्या तरी गाडीवर येते जाऊन मग.
या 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 या.
आले हा दोन मिनिटं. उतर बाळा हळूच. Thank you बरं का, सोडलं आम्हाला इथपर्यंत. येते मग उद्या. चला चल बाळा, आणि तिला thank you बोला. Thank you. चला पर्यंत सोडलं त्या ताईंनी. तर आता हॉस्पिटलमध्ये निघालोय. बघूया किती पेशंट आहेत, गर्दी आहे का बघितलं पाहिजे. ऐश्वर संतोष पुजारी. गर्दी आहे जास्त आहे ना?
होय,
किती वेळ लागेल तरी?
अर्धा तास.
अरे बापरे, त्याला बसू वाटत नाही.
बघूया की देऊया नंबर, कोण पेशंट नसले तर देऊया की नंबर.
पेशंट नसले तर नंबर द्या प्लीज.
अर्धा तास लागेल, पेशंट कोण नसले तर देऊया नंबर.
ठीक आहे चालेल, बसते मग.
बसा.
बस वाटते का नाही? नाही गर्दी आहे अजून एक चार पाच नंबर आहेत त्याला. जराशी गर्दी आहे त्यामुळे थोडा वेळ थांबावं लागणार आहे. ऐश्वरला तर काय बसू वाटत नाही, पण अगोदरचे पेशंट आहेत त्यामुळे मग थोडा वेळ तरी थांबावं लागणारच आहे.
युट्यूबला व्हिडिओ केलाय ना.
हो तू पाहिलं नाही?
माऊली.
नंबर आलेला आहे ऐश्वरचा.
बस बस.
बसून दे दोन मिनिटं.
बरं, हां.
आता जास्त नाही ना आता?
आत्ता साडे नऊ आठ म्हणजे आहे थोडासा ताप जरा आहे अजून, पूर्ण काय उतरलेला नाही.
आहे का? हा हा. मग अशी दुपारपासूनच तापलाय तो.
बरं, हां हां.
आणि बाकी काय काय होतंय सांग की. हा, सारखं अंग दुखतंय म्हणतोय, हात सारखं.
बरं, सर्दी खोकला वगैरे काय येतोय का?
घशात काल कसं तरी होतं त्याला कसं.
नाही ना? जरा चेक करूया, बघूया एक मिनिट. बरं, अजून सर्दी खोकला काय येतोय?
सर्दी थोडीशी जाणवते त्याला, खोकला नाही.
बरं, तिकडे भिंतीकडे मान करा, खोकून दाखवा.
आणि दुपारपासून तापलाय जास्त.
खोका जोरात, अजून जोरात.
असं दुखतंय अंग जास्त.
तोंड मोठं उघडा, जीभ बाहेर काढा, अजून बाहेर. हे बघा, थ्रोट इन्फेक्शन झालंय.
झाले ना?
हां, फ्रीजमधलं पाणी पिताय?
नाही.
आंबे?
आंबे खाल्ले होते.
हं, अजून उन्हात खेळ काय चालू आहे?
आंबे आणि खेळ चालूच आहे.
हां, उन्हात खेळतोय ना?
हा. नाही, काय झालं होतं, मागच्या दोन दिवसापूर्वी ह्यांना ताप आलेला आहे.
हां.
त्याने काय एखादी गोळी घेतली, क्लिअर झाले लगेच.
हम्म, व्हायरलच राहते ते.
मग मला पण कालपासून हा घशात माझ्या पण कसं तरी होतंय. मग ह्याला त्यामुळे झालं हा.
जरा गोळ्या देतो आज, उद्या सकाळी जरा दाखवायला या. हां, तेच कधी कधी अंगात.
बर. पूर्ण अंग दुखतंय म्हणतोय सारखं आणि ते ह्याला काय जास्त काय म्हणतोय.
हम्म. औषध देतो, उद्या सकाळी मग दाखवा. हा, या हो दिवस बरं का. आणि उन्हात खेळ नको.
मला पण घशात जरा कसं तरी होतंय. झोपू द्या काय?
हा, अजून ताप वगैरे काय? अजून मोठी उघडा. बाकी आता मेडिसिन चालू आहेत काय?
हो, आहे. पॅरासिटामॉल एक गोळी सहा वाजता ती चक्करची गोळी आणि दुसरी.
हा,
जरा छातीत पण दुखते मला दोन तीन दिवस झालं. तिथं दुखते म्हणजे असं टोचल्यासारखं होतंय असं.
बरं, एक आठवड्यापासून होतंय.
हा. नाही, आधीमध्ये होतं पण आता जरा जास्त जाणवायला लागलं.
मम्मा.
मग काय वाकून काम झालंय?
हो.
स्नायू मस्क्युलरच पेन आहे ते.
आणि लेफ्ट साईडला पण असं दुखतंय.
त्यामुळे
औषधं दिलेत, आता औषधं घेऊन येते. अरे तू बस की आत, तू कशाला येतोय ऐश्वर? मी घेऊन येते की, इथं तर आहे जवळ मेडिकल.
ठीक आहे आता.
डॉक्टरांनी ज्या काही औषध गोळ्या लिहून दिल्या होत्या त्या घेण्यासाठी आता मेडिकलमध्ये आले.
रात्री जेवायच्या आधी द्या त्याला. हं, अंगात कर्पटेकर येते, बंद होऊन जाईल. आणि हे अँटीबायोटिक दिले त्याला. हा, रात्री एक जेवायच्या आधी कर्पटेकर बंद होऊन जाईल. ते सकाळ संध्याकाळ जेवणानंतर. हं.
गोळ्या खातोय ना व्यवस्थित?
ऐश्वर आणि मी दोघे जण चालतच निघालोय, कारण आता यांना यायला वेळ आहे. कॉल केला होता यांना, पण वेळ लागेल म्हटलं यायला. तर घरी गेल्यानंतरच ब्लॉग आता कंटिन्यू करते मी. टॉमी आला बघ आपला आवाज.
टॉमी लगेच
डॉक्टर भेटले का?
होते डॉक्टर, पण गर्दी होती हो,
भेटले.
हां,
गर्दी होती. डॉक्टर होते पण गर्दी होती.
ताप?
हा ताप चेक केला की त्याने,
हा
नव्याण्णव पॉईंट पाच.
म्हणजे हा एवढा काही नाही. हां,
तरी पण अंग
हम्म.
थोडा आहे.
पुसून घ्या म्हटले डॉक्टर, अंग पुसून घ्या म्हटले तो, मिठाच्या पाण्याने अंग पुसून घ्या म्हटले.
हां, बर.
मला नाही
औषधं पण दिले.
गोळ्या औषध दिलेत
पुसून घ्यायचं मम्मी, मला नाही पुसून घ्यायचं.
हो दिली की. हा
ना? अंग हे दुखतंय म्हणून सांगितलं का?
सांगितलं सांगितलं.
हां, गोळ्या दिलेत ना मग?
सगळं
गोळ्या दिल्या आणि मला पण दाखवलं जरा, म्हटलं कमी जास्त.
हां, बरं झालं दाखवलं ते बरं झालं.
हा मग मला पण गोळ्या दिल्या.
हां,
मला कसं ते जास्त गोळी देता येत नाहीत ना, एकच गोळी दिली.
हो, हे तुझे आहे हे
ही ही बाबूचे आहेत, त्याच्याच आहेत ह्या.
बाबूजी आहे ते.
हा आणि मला काय हे एकच दिले त्याने, कारण दुसऱ्या गोळ्या नाही चालत नाही इन्फेक्शन
बरं,
I,
वरची.
ही बाबूच्या कसे घ्यायचे सांगितले?
सांगितले की
कसं घ्यायचं आहे ग?
खाल्ल्यानंतर का खायच्या जेवायच्या अगोदर?
येताना चालतच आलो बाई.
चालत झालं आहे.
हा कुठं कुणाची गाडी अंधारात काय, तर लाईटी पण नाहीत रोडने.
बरं
मग आलो थांबत थांबत जरा तसंच.
बरं.
यांना कॉल करत होते पण बहुतेक गाडीवर आहेत का काय माहिती, नुसती रिंग वाजते,
हां, गाडी गाडीवर असणार आहे.
कर की डॅडी.
रिंग वाजते नुसती हो.
अजून चालू इकडं मोबाईल.
असू दे आता, आलो की घरी, राहू दे, सारखं नको डिस्टर्ब करायला त्यांना. येतच असतील एक पाच दहा मिनिटात पोचतील आता.
किती वाजलेत? किती वाजले? अयो पाहुणे.
या अगोदरचा ब्लॉग तुम्ही पाहिलाच असेल कदाचित, कारण मला तर वाटते की त्यामुळेच ऐश्वर आजारी पडलाय बहुतेक. आणि तरीसुद्धा सकाळी यांना हट्ट करत होता की मी येणार तुमच्याबरोबर म्हणून.
हो, हे ठेव.
आता जेवणा अगोदर गोळी घे बरं का बाळा, तुला गोळी जेवणा हा
हो, आता जेवायच्या अगोदर घ्यायचे. बरं, मग कोणते घ्यायचे आहे ते दे.
देते की त्याला.
हां, दे.
चला आता स्वयंपाक आवरते पटकन, वेळ झालाय.
हो दे, हो दे, हो दे, वेळ झाला.
अहो तिथं गर्दीच लय होती अण्णा.
गर्दी असल्यावर काय करायचं ते?
हा काय करायचं.
गर्दी म्हणलं नाही का, सगळीकडे गर्दी. दवाखान्यात, सगळ्या दवाखान्यात गर्दी.
हा आता हे क्लायमेट चेंज झाल्यामुळं हा
क्लायमेट, हां, क्लायमेट बदल झाला आणि उष्णतेनं लोक बरीच आजारी आहेत, बरीच आजारी आहेत.
आजारी पडले. होय की. दरवाजे बंद करू का? असू द्या उघडच.
कोणता?
समोर जा, बंद करू का?
बंद करा, बंद करा, हां, बंद करा.
हवा येते गारवा.
मम्मी हसू होतं डॅडी आलेलं.
हो बाळा, बरं थोडासा बंद करते, जास्त नाही करत.
हां, थोडासा बंद.
एक
आणि तू शांत झोप आता, मला स्वयंपाक आवरू दे, किती वेळ झालाय बघ बरं.
एक मिनिट मोबाईल आण.
देते थांब. आता पटकन स्वयंपाकाला लागते, कारण बरोबर साडेआठ वाजलेत, उशीर झालाय. मगाशी एकदम घाई गडबडीत गेले आणि तिथं बराचसा वेळ गेला गर्दी असल्यामुळे. हे पण येतील आता एक पाच दहा मिनिटात. टॉमीला पण भूक लागली आणि अण्णांचं पण जेवणाचं टायमिंग आज जरा चुकणार आहे, कारण रोज साडेआठ वाजता त्यांना जेवायला वाटते. तर पटकन एक पंधरा वीस मिनिटात स्वयंपाक आवरते.
आले वाटतं हे. हा आले का?
डॅडी आले.
आम्ही आत्ताच आलो, एक दहा मिनिट झाले.
हा.
आत्ताच आलो, एक दहा मिनिट झाले.
होय.
हां मी फोन करत होते अहो तुम्हाला.
बर.
येऊ का पिशवी? आत ठेवते.
मला करमलं नाही की आज.
हो
हो. अजून आजारी पडला.
वारे नाही का नाही?
हो.
टॉमी य, टॉमी य, य टॉमी.
बाळा तुला थंडी वाजते का?
नाही, थोडीशी वाजली.
मग हां बघ, नाही तर आतमध्ये झोप मग.
गार वा वारं आहे ना, गार सुटलंय. वारं गार सुटलंय ना, त्यामुळे त्याला तसं वाटायला
हम्म
आता झोपणार.
लागलं.
आत झोप.
शूटिंग करते.
बरं गोळी घे बरं, उठ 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 उठ, गोळी घे चल. जेवणाच्या अगोदर गोळी आहे घे, माझा आवरच तर होते मग पटकन.
हा.
घरी आपण देते.
नाही, आत्ता झोपेल.
अगोदर गोळी घे, नंतर पाणी पी.
काय लय ताप आहे काय?
होता जास्त होता होता.
गार आता तुझा
हो.
तुम्ही गेल्यावर रडला, मला नेलं नाही डॅडीने म्हणून.
नाही, असं क्लायमेट व ढगाळ वातावरण होतं म्हणून मी त्याला नेलं नाही.
मग तेच की, आणि नेलं नाही तीच बरं झालं माहितीये का,
हो.
हात दुखायला लागला सगळा.
नंतर परत किती त्रास झाला त्याला.
ते तसंच मला जसं झालं होतं नाही तसंच व्हायला लागलं.
जा आत झोप जा, आलेच डॅडी आले, जाऊ आत झोप. मी पटकन
कोण कोण गेला होता दवाखान्यात?
त्या मला सवासनी बोलवायला आलत्या हो, सवासीन उद्या जेवायसाठी त्या गावातल्या नाही का त्या स्वातीताई, मग त्या बोलवायला आलत्या. मग त्यांचे मिस्टर आणि ते होते ना, मग मी म्हटलं त्याला ऐश्वरला तेवढं न्या पुढं. मग त्या काय ऐक नाहीत, मला म्हणल्या चला तुम्ही पण. मग त्यांच्या बरोबर गेले. मी म्हणत होते की नको मी चालत येते.
होय की.
<laughs> त्या काय ऐकना, त्या म्हटलं नाही चला म्हटलं. आणि ह्याला चालू वाट ना हो, मग गेलो मग काय. आणि येताना मग थांबत थांबत आलो. मी कॉल करत होते तुम्हाला, रिंग वाजत होती नुसती.
होय, मी गाडीवर असेल त्यावेळेस.
म्हटलं गाडी वायती.
मी तर येताना राहुल डॉक्टरांच्यात बघितलं, उघडं तेवढं होतं, पण आपलं कोण असं दिसलं नाही ते.
हां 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 ओके.
म्हटलं तुम्ही येऊन गेला असताला म्हटलं.
हां आता एक दहा मिनिटं झाली.
न मला वाटलं तुम्ही सहा वाजता येऊन सहा सात वाजता येऊन गेला असताला.
आम्ही लवकरच गेलो, गर्दी असल्यामुळे वेळ लागला तिथं.
अर्धा पाव अर्धा धरून पाऊण तास लावला तरी.
हम्म टॉमी कसं बघतंय बाबूकडे बाकी.
मम्मी घेऊ दे की त्याला वर.
काय म्हणाले डॉक्टर तुला?
मी म्हटलं की मला एक पाच सहा दिवस झालं छातीत दुखतंय माझ्या, का जास्त हेवी काम केलंय का?
हा, ते धुणं हे घरं पुसलेली.
घरं पुसलेली.
हा.
मग त्यांना म्हटलं नाही, म्हटलं जरा साफसफाई पण केली होती आणि घरं पण पुसून घेतली होती. मग काय नाही, गोळ्या दिलेत, जास्त लोड घेऊ नका म्हटले तेवढंच. एक दोन तीन दिवसाच्या गोळ्या दिलेत त्यांनी.
हम्म.
दगदग करू नका म्हटले जास्त. नाही मी अगोदर नव्हते म्हणजे चेकअप करणार, पण म्हटलं कुठं अजून उद्या जर जास्त मला अजून झालं तर त्यापेक्षा गेल्यासारखं दाखवावं म्हटलं.
हा जॉईंट्स दुखतेत आहे ना, ही ही दुखतेत का?
नाही मला काय झालं आहे, घशात कसतरी होते परत असं, मग म्हटलं हे क्लायमेटमुळं पण होत असेल किंवा व्हायरल इन्फेक्शन. अगोदर तुम्हाला ताप आला, नंतर ऐश्वरला मला दोघांना पण विकनेसपणा पण जाणवतोय ना जरा, ते पण विचारलं डॉक्टरांना. पण जास्त करून मला भीती कशाची वाटते, छातीत दुखत होतं त्याची भीती वाटत होती.
मग काय म्हणा, गोळी दिली का त्याच्यात?
गोळी दिली त्याने, फक्त असं जास्त दगदग करू नका म्हटलं, हेवी काम. ऑपरेशनला किती महिने झाले विचारलं, सांगितलं की सात आठ महिने झालेत म्हटलं.
आठ महिने झाले.
आणि ते मला जे असं ते टाके दुखतेत ना ते पण दाखवलं डॉक्टरांना, ते पण चेक केलं त्याने.
हां,
चला चहा बनवते तुम्हाला पटकन. कुकर लावलेला आहे, कुकर झाला की ह्याला मग वरण भात देते अगोदर.
मला मला वरण
थोडंसं वरण भात खायचं बाळा, पौष्टिक असतं. आणि ज्वारीची भाकरी करते, जास्त पण जड नको द्यायला.
त्याला ताप आहे मात्र.
कुणाला? ऐश्वरला. हो ताप आहे त्याला, जास्त ताप होता
अगं इथं बसलो तर इथं
नव्याण्णव.
नाही, आहे आहे ताप आहे.
मला असं जाणवते, उब आलेली गरमी.
मी त्याला दोन तीन वेळा अंग पुसून घेतल्यानंतर दवाखान्यात नेले. असं आहे.
बघा माझी उष्णता केवढी आहे.
गर्दी होती बरं का दवाखान्यात पण, त्यामुळे वेळ झाला.
ती सातच सुटल्या ग पारी.
सात सुटले. अण्णा म्हटले की सगळ्याच दवाखान्यातनी गर्दी आहे का, तर सात सुटले.
गर्दी सात सुटल्या.
बरं वाटेल ना ऐश्वरला, काळजीच वाटते त्याला चांगलं क्लिअर होईपर्यंत.
अगे ती मला पण दोन दिवस तसंच झालेलं, ही दोन दिवस राहतोच ताप.
ओके. तुम्हाला बदल वाटतोय का हो काय माझ्यात?
तुझ्या कानात ते नाही
किती लक्ष आहे <laughs> किती लक्ष आहे. बघाशी गडबडीत तशीच गेली हो, काय आवरलं नाही काय नाही, पटकन साडी चेंज केली आणि गेली तशीच.
मी आलेल्या ओळख.
वेणी पण घातली नव्हती, तसंच तशीच गेली मी. माहिती आहे का काय सुचतंय का पोराला बरं नसल्यावर? त्यात तुम्ही घरी नव्हता मग तर लय घाबरल्यासारखे झाले एकदम असं. चला ब्लॉग आजचा इथंच थांबवते, लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.
झोपतो.
तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.